मम्मी साहेबांनी लावले मंजूवर आरोप, मंजूच्या वाजवली कानाखाली. constable manju मालिकेची कहाणी एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्या आणि मंजूमध्ये आता सगळं ठीक झालंय, पण या सगळ्यातच आता मम्मी पुन्हा एकदा सत्याच्या मनात मंजू विरुद्ध गैरसमज निर्माण करताना दिसणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे मंजू मौर्य सरांसाठी त्यांच्या मुलीसोबत रात्रभर थांबते आणि सकाळी मौर्य सर मंजूला गाडीवरून घरी सोडण्यासाठी येतात. त्यानंतर मंजू त्यांना बाय करून तिथून निघते, पण त्या दोघांना एकत्र मम्मी साहेब पाहते. मंजू घरी येते तेव्हा मम्मी साहेब दरवाजातच जाऊन मंजूला घरात येण्यापासून अडवते. तिला विचारते की रात्रभर कुठे होतीस? त्यावर मंजू म्हणते की ते मम्मी साहेब मी मौर्य सरां इतकंच म्हणल्यानंतर मम्मी मंजूच्या कानाखाली वाजवतात. हे ऐकून सत्या आणि घरातले सगळे बाहेर येतात. मंजू सुद्धा हैराण होते की नेमकं काय झालं, मम्मी अशा का वागतायत म्हणून. पण त्यावर सत्या मम्मीला येऊन जाब विचारतो आणि म्हणतो की काय झालं मम्मी, तू त्यांना का मारलंस, काय केलंय त्यांनी? त्यावर मम्मी म्हणते की हिला विचार हिने काय केलंय, रात्रभर कुठे होती, रात्रभर तिच्या यारा त्या मौर्य सरांसोबत ती हिंडत होती. हे ऐकल्यावर सत्या मंजू दोघेही हैराण होतात. मंजू आपली सफाई काही देऊ शकत नाही आणि हे ऐकून सत्या सुद्धा हैराण झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजूच्या चारित्र्यावर मम्मी साहेबांनी लावलेले हे आरोप सत्या आणि मंजू कसे मिटवणार आणि सत्यासमोर सत्य कसे येणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.